नमस्कार, मी Balaji Nikam, C O D N S P healthy product private limited. आम्ही आज घारगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी ब्रह्मोस या डी एन एस पीच्या प्रोडक्टचा आम्ही घेवड्या पिकासाठी, म्हणजे या श्रीगोंदा भागामध्ये याला वाल म्हणतात, ह्या पिकासाठी आम्ही रिझल्ट दिला आहे. आणि या ठिकाणी आमच्याबरोबर आहेत संतोष खामकर सर, हे घारगावचे माजी सरपंच आहेत आणि यांनी डी एन एस पीच्या ब्रह्मोसचा वापर केला आहे आणि आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया कसा वापर केला, काय केला. साहेब नमस्कार.
नमस्कार.
हे क्षेत्र अ, किती एकर आहे?
अठरा गुंठे.
किती आहे हे क्षेत्र? क- किती आहे?
अठरा गुंठे.
अठरा गुंठे. बरं, ही जी लागण करून अ, किती दिवस झाले?
तीन महिने पूर्ण झाले.
तीन महिने पूर्ण झाले. बर, ब्रह्मोसच्या किती आळवणी आणि किती फवारणी झाल्या?
ब्रह्मोसच्या दोन अळवण्या आणि दोन फवारण्या झाल्या.
दोन फवारण्या.
हम्म.
आणि अ, त्याचं मधलं अंतर किती होतं रिपिटेशनचं?
एक पंधरा दिवसाचं.
पंधरा दिवसाचं अंतर आहे.
हम्म.
बरोबर, तीन महिने झाले.
हम्म.
आता किती तोडे झाले ह्या घेवड्याचे?
आता तिसरा तोडा झाला आता कालच्याला.
तिसरा तोडा.
हम्म.
किती किलो झाला?
ते एक टन भर निघला.
एक टन झाला.
हम्म.
म्हणजे प- पट्टी किती आली असेल सर्वसाधारण? साठ रुपये दर लागला ना?
साठ साठ हा पंचावन्न हजार खर्च झाला.
पंचावन्न खर्च जाऊन पंचावन्न हजार रुपये पट्टी आली.
हम्म.
बरोबर.
हम्म.
आता तुम्ही ब्रह्मोसचे दोन रिपिटेशन दिल्यात, तुम्हाला ह्या घेवड्या पिकामध्ये काय फरक वाटतोय ब्रह्मोसचा?
ब्रह्मोसने पानाचे ग्लेजिंग आणि ग्लेजिंग वाढलं, शायनिंग, पानाची शायनिंग वाढली, शेंगांची चमक आणि आणि फ्लावरिंग बघा, फ्लावरिंग हो,
पानाचं इकडे पानाकडे दाखवा जरा. पानाची शायनिंग वाढली, शेंगांची चमक. इकडे बघा जरा जवळून घ्या. हे फ्लॉवरिंग झाले, ते पण फ्लॉवरिंग घे तिकडे.
आणि सतत पाऊस पडत असल्यामुळे फ्लावरिंग टिकत नव्हतं ना, ब्रह्मोसमुळे फ्लावरिंग टिकलं आणि शेंगाचं उत्पन्न वाढ झाली शेंगामध्ये.
हा हा बंडा इकडे. अं, काय म्हटलं अनेकदा म्हणा, सतत पाऊस चालू होता,
सतत पाऊस चालू होता ना, त्यामुळे बाकीचे वाले आहेत ना, ज्यांनी ब्रह्मोस नाही वापरलं शेतकरी शेतकऱ्यांनी त्यांचं असं सेटिंग नाही झालं, फुलगळ फुल फुलगळ झाली.
म्हणजे इतर शेतकऱ्यांची सेटिंग नाही झालं, म्हणजे फु- फुलगळ झाली. हा हा
आणि आता याच्यामुळे फुलगळ न झाल्यामुळं टनभर माल निघाला आता थोड्यात.
हा म्हणजे मला वाटतं की ह्या भागामध्ये तुम्ही हायेस्ट एक टन माल काढत असेल या क्षेत्रातून.
हो, हायेस्ट बी काय होतं, शेंगाची ग्लेजिंगमुळं मार्केटला बी पन्नासचा मार्केट असला का आता चालू पन्नास पंचेचाळीस मार्केट आहे ना, हा साठ रुपये म्हणजे आधी सांगायचं बा आम्हाला शेका ठेवा तुमच्या बॅगा, चमक शायनिंगमुळं
हा हा म्हणजे रेट ही तुम्हाला जास्त मिळालेला आहे.
हा दहा रुपये
मग इतर शेतकऱ्यांना किती रेट मिळतो ह्या वॉलसाठी?
पन्नास रुपये झाला आहे,
म्हणजे पन्नास रुपये आणि आपल्याला साठ रुपये मिळतोय.
साठ रुपये पासष्ट रुपये कसं म्हणजे साठच्या आत नाही जात.
हा नाही, म्हणजे माल जर चांगला असेल तर त्याला मागणी आहे.
हा चमक आणि शायनिंग
आणि ह्याच्या चवीमध्ये वगैरे काय फरक पडलाय का तुम्हाला? लोक बोललेत का
हो चवीमध्ये मग छानच आहे ना.
चवीमध्ये बिन फरक पडलाय?
हम्म, हम्म, हम्म.
ओके. तुम्ही अं, सरपंच साहेब, तुम्ही इतर शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या डीएनएसपीच्या ब्रह्मोस प्रोडक्ट बद्दल काय सांगू शकाल?
नाही, प्रत्येकाने यूज केलं पाहिजे.
वापरल्यानंतरच अं, त्याचा रिझल्ट कळतोय ना.
रिझल्ट कळतोय.
आणि काय होतं, हे वाल पिका घेवडा पीक असं आहे, अं, काहीच नर नाही केलं तर शेंगा पिवळ्या पडतात, कलरमध्ये हे होते ना.
हम्म. पिवळ्या पडते शेंगा या.
मग दोन्हीचा कॉन्टॅक्ट वापरल्यामुळं ती शेंगाची शायनिंग आणि कलर, आणि एक टनामध्ये मायामध्ये एक कॅरेट सुद्धा खराब निघत नाही.
हम्म. म्हणजे आज म्हणजे किडीही नाही आहे, म्हणजे ब्रह्मोसचा हे आहे, म्हणजे थ्री इन वन प्रोडक्ट आहे.
हा म्हणजे एक कॅरेट हा ब्रह्मचा एवढा फायदा आहे थ्री प्रोडक्ट.
म्हणजे फर्टिलायझर पण काम करतोय, कीटकनाशक, बुरशीनाशक सगळंच काम करते.
हो हो हो. आणि वे वेल कसलाच पिवळ्या प्रकारचा वेल होतात ना, पिवळे कलर तसं.
हा, पिवळा पाण्या पाण्याचा प्रमाण जास्त झालं पावसाचं तर मुळ्या थांबतात.
हा पाऊस, हो, बाकीचे वाल पूर्ण थांबलेले आहेत आता.
बरोबर. जरा हे शूटिंग दाखवा पांडा, हे वॉलचं वरपर्यंत जरा बेस्ट.
वरपर्यंत. आणि
त्याचं फुलकळी बघा, वॉलची सेटिंग बघा, चकाकी,
आणि एकही मर रोग नाही, मर रोग नसताना ती वेल जळतात ना.
आणि एकही वेल मेलेल नाही ह्या सतरा गुंठ्यामध्ये, एकही मर नाही त्यांची. आणि ही किमया गेलेली आहे फक्त आणि फक्त डीएनएसपी ब्रह्मोस.
ब्रह्म ब्रह्म अजून आपल्या आपल्या चालवणार आहे.
तुम्ही सरप
आपण जर सतत पंधरा साल एक डोस आणि स्प्रे जर घेतला ना, लय आठ दिवसाला घेण्यापेक्षा पंधरा दिवसालाच मारू द्या एक स्प्रे आणि हे, आणि आपलं बाकीचं तर चालूच आहेत ना.
हा पंधरा दिवसाला रिपिटेशन, हम्म
हे जर केलं तर सेटिंग याच्यात म्हणजे एक सहा महिने चालू शकतो.
सहा महिने चालू शकतो.
हम्म.
म्हणजे सर्वसाधारणपणे सतरा गुंठ्यातून किती उत्पन्न अपेक्षित आहे तुम्हाला, एक अंदाजे?
असे रेट राहिले तर काय, <laughs> असा रेट राहिला ना तर माझ्या आकलीने पाच लाख रुपये, चार लाख, हा चार लाख, पाच लाख, तीन लाख ना नाही रेट सापडला तरी तीन लाख रुपये होते ना.
हा, म्हणजे सतरा गुंठ्यामध्ये पाच लाख रुपये करणार तुम्ही. नाही रेट सापडला तरी तीन लाख, आणि हाय असा रेट सापडला तर पाच लाखाच्या वरती आपण जाऊ शकतो सतरा गुंठ्यामध्ये.
तीन लाख असे होते. हा, चार चार पाच लाख रुपये होते ना.
मग मला सांगा की तुम्ही समाधानी आहात का ब्रह्मोस वापरून?
हो, शंभर टक्के.
बरोबर. तर मित्रांनो नमस्कार. आणि ह्या सतरा गुंठ्यामध्ये ब्रह्मोसचा वापर करून आपण उत्पादनाला जास्त जातोय. आता आठवा तोडा आहे, बरोबर ना?
नाही नाही तिसरा तिसरा तर.
तिसरा तोडा आहे आणि तिसरा तोडा हा एक टनाचा त्यांचा झाला आहे. आता हळूहळू हे ॲव्हरेज वाढत जाईल आणि ह्यांची एक अपेक्षा आहे की ह्या सतरा गुंठ्यात पाच लाख रुपयाचा हा घेवडा होणार आहे. आणि मित्रांनो, डीएनएसपीचा हाच मिशन आणि व्हिजन आहे की भारतातील प्रत्येक शेतकरी हा समृद्ध आणि सुखी झाला पाहिजे आणि हाच वसा आणि वारसा घेऊन आपण पुढे चाललेलो आहे. <clears throat> Khamkar साहेब, तुम्ही डीएनएसपी ला मुलाखत दिली त्याच्याबद्दल मी तुमचं आभारी आहोत.
हम्म. धन्यवाद.
जय हिंद, जय ब्रह्मोस,
जय महाराष्ट्र. D N S P.
जय डीएनएसपी, जय ब्रह्मोस, ओके.
जय D N S P. जय ब्रह्मोस.